आणि आजी, ही जी तेरड्याची गौर आहे ना इकडे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोणती कोणती वनस्पतीचा वापर करतात?
हा. पाच वनस्पती आहे त्याच्यात. अ, टाकुला, हेरडा, पेवा आणि गुंबा आणि इंदवी, पाच आहेत.
हा, गुंबा, इंदवी. काय म्हणता मंडळी, कशा आहेत सर्व? मस्त मजेत ना? मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचं आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल udarbharanमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. मंडळी, सध्या गौरी गणपतीचे दिवस चालू आहेत आणि आज गणपतीचा पाचवा दिवस आहे. अर्थातच आज गौरीचं सुद्धा विसर्जन आहे. तिसऱ्या दिवशी गौराई आली आहे घरोघरी. काल चौथ्या दिवशी तिचं पूजन झालंय, तिला नैवेद्याचं मानपान दिलंय आणि आज ना आपण एकीकडे गौरीचं दर्शन करायला आलंय. आता मी तुम्हाला गौराई दाखवतो इकडची. छान अशी एकदम मस्त मूर्ती आहे आणि इकडे डेकोरेशन पण बघा किती छान केलंय. आपल्यासोबत इकडे चापी आजी आहेत आणि आजी आज तुम्ही आपल्याला गौरीविषयी माहिती देणार आहेत ना, तर ही गौरी तुम्ही कधी आणली?
आम्ही आणली परवा पाच वाजता संध्याकाळी.
गौराई आगमन ज्या दिवशी होते त्या दिवशी आपण गौरी घरभर चालवली आणि ती घरात घेऊन आले, बरोबर ना?
आम्ही आणली, मग आम्ही तिथे दरवाज्यात चालवली, मग आम्ही घरात आणली, मग इकडे ठेवली.
हां
मग तिला चाय वगैरे आम्ही नैवेद्य दिला, चाय, दही, दूध.
हां, अच्छा.
हा, आणि मग का प- काल तिला बसवली.
तीस दुसऱ्या दिवशी आपण तिचं पूजन केलंय.
हो, दुसऱ्या दिवशी पूजन केलं. मग तिला नैवेद्य पुरणपोळी.
अच्छा, तुमच्याकडे पुरणपोळीचा मान आहे गौराईचा?
मान आहे पुरणपोळीचा, डाल भात, दुधाची चाय.
अच्छा. हां
त्या दोन टाईम आम्ही तिला दिलं.
हां.
आणि आज मच्छी थोडंसं काही असं बनवलं तिला.
तिखट जेवण दाखवतात आज.
तिखट जेवण दाखवलं.
आणि मग काल रात्री जागवली सुद्धा असेल ना तुम्ही गौरी?
हो, रात्री आम्ही जागवली, खूप जागवली रात्रभर.
गाणी आणि मग नाच, खूप सुंदर.
गाणे बोले, नाचले. हो.
आणि मग आज गौराईचं विसर्जन आहे ना?
आज गौराईचं विसर्जन आहे, पण आज आम्हाला नारद वाटणार.
अच्छा. हो, आपली माहेरवाशीण आलेली असते आणि आता ती परत घरी चालली आहे म्हणजे आपल्याला जरासं उदास व्हायला होतेच.
हो. परत घ उदास होते हो. आज आम्हाला खूप नारद वाटतंय का चाल दोन दिवस कसं घर भरलेलं दिसलं, आज खाली होणार ना असं.
हो हो, बरोबर. हा, ते बरोबरच आहे. आता तुम्ही संध्याकाळी मग पूजा वगैरे करून मग एक पाच सहाच्या दरम्यान विसर्जनला घेऊन जाणार ना?
हो हो.
आणि आता ही इकडे आपण मूर्तीची गौरी बघतोय आणि इकडे तेरड्याची गौर सुद्धा बसवली आहे ना?
हो. ती तिची मै मी मैत्रीण असते, ती मंगलगौर, ती बसवायलाच लागते.
अच्छा. तिचा ती खरी मेन गौरी असते ना?
मेन गौरी.
आणि मग तिला आपण घेऊन घरभर चालवतो, बरोबर?
चालवतो, दोघी संगती चालवतात.
मग आता आज विसर्जन करताना इकडे गौरी मोठ्या मूर्तीचं पण आणि तेरड्याच्या गौरीचं पण विसर्जन करणार ना?
तीच विसर्जन करणार हो.
आजी, इकडे गौरीचं वेगळं आकर्षण म्हणजे मी बघितलं तर म्हणजे तुमच्या गौरीला बाळ सुद्धा आहे ना? हे बघा इकडे खाली.
हो.
त्याचं काय महत्व आहे?
या बालाचं महत्त्व असा, माझ्या लेकीला मूल नव्हतं ना, म्हणून आम्ही बोली केलेली, नवस केलेला की बाल झाला तर आम्ही तुला बसू, पाच वर्ष बसू, ते मांडू म्हणजे असं.
नवस केलेला.
तर पाच वर्षाने आज अकरा वर्ष झाली, मुलगा झाला म्हणून आम्ही अकरा वर्ष, आजचा अकरा वर्ष आहे.
अच्छा, म्हणजे तुमची गौर नवसाला पावणारी आहे.
नवसाला पावणारी आहे.
अरे वा, खूप छान.
मग आम्ही पाच वर्ष बोली केलेली, पण आम्हाला खूप आवडली ना, खूप आमचा नवसाला पावते.
अच्छा, आणि हे अकरावं वर्ष?
हे अकरावं वर्ष आहे.
अच्छा, आणि तुम्ही डेकोरेशन तर खूप छान केलेलं आहे गौराईचं, एकदम मस्त सजावट केली आहे, लाइटिंग वगैरे पण छान वाटते.
हो.
आणि मेन तर मूर्ती आहे ना, ती खूप सुरेख अशी मूर्ती आहे. मग ही तुम्ही मूर्ती वगैरे कुठून आणता?
पांजूवरून.
वसई पांजू आहे ते तिकडनं ना?
हा, भाईंदरच्या बाजूला.
हां.
मग तिकडनं आणली का आम्ही होडीला आणतो.
अच्छा.
मग तिकडून होडीतून उतरवली का मग आम्ही पाच सहा बायका डोक्यावर घेऊन येतो.
अच्छा, डोक्यावर आणतात तुम्ही ही गौरीची मूर्ती.
हो हो.
आणि मग आज तिला पुन्हा विसर्जन करताना पुन्हा नाचवणार करणार मूर्ती घेऊन?
हो.
डोक्यावरतीच ती पण नाचवतात?
डोकं डोक्यावरतीच पाच पावला काढणार.
अच्छा.
हो.
आणि आजी, ही जी तेरड्याची गौर आहे ना इकडे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोणती कोणती वनस्पतीचा वापर करतात?
हा. पाच वनस्पती आहे त्याच्यात. टाकुला, हेरडा, पेवा आणि गुंबा आणि इंदवी, पाच आहेत.
हा. गुंबा, इंदवी. आणि मग नंतर तिला पुसतात वगैरे, आणि तिला सुद्धा इकडे साडी नेसवलेली आहे ना?
तिला पण साडी नेसवले. म्हणजे ती एकटी येणार, मुलगा घेऊन येणार, मग तिची जोडीला ती मैत्रीण आम्ही आणतो तिला संगतीला, वर्षातून एकदा यायची ना.
हो हो, बरोबर बरोबर. आजी, तुम्ही आम्हाला इतकी छान माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर मंडळी, इकडे आपल्याला आजीनी खूप छान अशी गौराईची माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा आणि अशाच काही छान छान व्हिडिओज पाहत राहण्यासाठी udarbharanला जरूर सबस्क्राईब करा.